शिवराय. राज्य सरकारचे प्रथमतः मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांना 8 दिवसापूर्वी फक्त क्लिक केलेलं होतं की आम्ही अशा अशा पद्धतीनं 72 संघटना आणि स्वराज्याचे जे मावळे आहेत त्यांचे वंशज आम्ही सगळे एकत्र मिळून Shivswarajya Durg Kruti Samiti अशी स्थापन करून स्वराज्याचे गडकोट किल्ल्यांच्या रक्षणाच्या संदर्भात आम्ही त्यांना काही 4 मुद्द्यांवरती त्यांना आम्ही सांगितलेलं होतं. त्यातले प्रथमतः त्यांना तर 2 मुद्दे मान्य केलेलेच आहेत. एक मुद्दा म्हणजे 31 डिसेंबरला जे टोळक्यांचे जे काय दारूच्या पार्ट्या किंवा मटणाच्या पार्ट्या होतात, जे आमच्यासारख्या शिवभक्तांना तिथं जाऊन पोकळ बांबूचे जे काय त्यांना प्रसाद द्यावा लागतो, हा सगळा उपद्व्याप सरकारनं थांबवला. ह्याबद्दल मी एक धन्यवाद देईन. दुसरी गोष्ट, जे अर्धनग्न कपड्यांवरती जसे टुरिस्ट पॉईंट असतात तशा पद्धतीनं लोक काय फिरायला येत होती तिथं, तेही सरकारनं GR काढला आणि तेही विषय मान्य केला. या 2 मागण्या केल्या पूर्ण, त्याबद्दल मी सरकारचे खरोखर मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. दुसरी गोष्ट, आता राहिलेले 2 मुद्दे आहेत त्या संदर्भात पण त्यांना आपल्याला अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे की तुम्ही म्हणजे आम्ही एक मिटिंग ठेवतो, तारीख तशी डिक्लेअर करू आणि त्या तारखेला तुम्हाला बोलवून घेऊन आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करू. ते 2 मुद्दे असे राहिलेले आहेत की गडकोट किल्ल्यांवरचं अतिक्रमण. आता 422 गडकोट किल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये. 422 गडकोट किल्ल्यांचं अतिक्रमण काढायला सरकारला आपण त्यांना सांगताना सांगितलेलं होतं किंवा आत्तासुद्धा सांगतो माध्यमातून की तुम्हाला 19 फेब्रुवारीचा पर्यंत टायमिंग आहे. जो काही तुम्हाला अतिक्रमण काढता येईल ते तुमच्या पद्धतीनं काढून घ्या. जर समजा तुम्हाला काढता येत नसेल तर आम्हाला तुम्ही सांगा, आमची कृती समिती 2 दिवसात तुम्हाला हे सगळं अतिक्रमण काढून देईल. याची जबाबदारी Shivswarajya Durg Kruti Samiti 100% घेईल. यामध्ये 72 संघटना, त्यांचे पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष आहेत, स्वराज्याचे जे मावळ्यांचे वंशज आहेत ते सगळे आता सहकार्याला आहेत. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा खरोखर गांभीर्याने विचार करावा आणि हे पण आपल्याला पूर्ण करून घ्यावं. आता हा झाला तिसरा मुद्दा अतिक्रमणाचा विषय. चौथा मुद्दा जो आहे तो आपले जे काही गडकोट किल्ले आहेत, 422 गडकोट किल्ले आहेत जे मला ज्ञात आहेत आणि कदाचित जे माझ्याकडून दुर्लक्षित राहिले असतील किंवा मला बघण्यातून राहिलेले असतील ते पण जरा शोधण्याच्या मोहिमेमध्ये आम्ही आहोत.
मुद्दा महत्त्वाचा आहे की जे आपल्याला पर्यटन स्थळ महाराष्ट्रातलं एक नंबरचं बनवायचे, जगामध्ये आपण एक नंबरचं पर्यटन स्थळ आपण बनवू शकतो. हे जे 400 गडकोट किल्ले आहेत, जे दुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्यासाठी एक वारसा हक्क बनवून ठेवलेला आहे, हे जर आपण जपणूक केली आणि याची डागडुजी न करता किंवा जीर्णोद्धार न करता आपल्याला स्वराज्याच्या काळामध्ये जसे वापरात होते गडकोट किल्ले, त्या पद्धतीने आपल्याला बांधकाम करून द्यावं ही सरकारला माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, ते बांधकाम करून दिल्यानंतर हे सगळे पर्यटनासाठी खुले करावेत ही एक विनंती आहे. त्यामध्ये प्रत्येक गडकोट किल्ल्यांवरती एक स्थायी समिती नेमावी, जी जेणेकरून त्या गडकोट किल्ल्यांची देखभाल असेल, निगा राखणे असेल किंवा त्याची डागडुजी वगैरे असेल, काय तिथून पुढच्या काय गोष्टी असतील ते सगळे ती एक स्थायी समिती करेल. अशा 422 स्थायी समिती पण त्यांनी नेमाव्यात आणि त्या सगळ्यांवरती एक अष्टप्रधान मंडळ नेमावं आणि त्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोणताही शासकीय कर्मचारी काम न करता ह्या ज्या काही संघटना महाराष्ट्रामध्ये ज्या काम करतात ह्या स्वराज्याच्या गडकोट किल्ल्यांसाठी त्यातले प्रतिनिधी नेमावेत आणि त्यांच्या हातामध्ये सोपवावे ह्या सगळ्या गोष्टी. राहिला विषय, जर तुम्हाला निधी कमी पडला तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्तांना सांगा, आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरून जे काही वर्गणी गोळा करायला लागेल ती सगळ्या देणगीच्या स्वरूपामध्ये आम्ही गोळा करून तुम्हाला देऊ. आणि तुम्ही तर आम्हाला म्हणजे सपोर्ट करताय, हिंदुत्ववादी सरकार आम्हाला लाभले ह्याबद्दल तर आम्हाला आनंद आहेच आहे, यात कोणतीही आम्हाला तरी मात्र शंका नाही आहे. तुम्ही उद्या आम्हाला ह्या अतिक्रमण काढायला सुद्धा कदाचित तिथपर्यंत जाऊन देणार नाही याची सुद्धा आम्हाला गॅरंटी आहे की तुम्ही जाऊन आम्हाला तिथं वाद घालावा लागेल किंवा कोणाशी म्हणजे जे काय दुर्घटना होणार आहे त्या होणार नाहीत याची सुद्धा खात्री आहे की तुम्ही ती आम्हाला करून देणार नाही. फक्त एवढंच आहे. पण जर तुम्ही 19 फेब्रुवारीपर्यंत, आम्ही 19 फेब्रुवारीची शिवजयंती धूमधडाक्यात आणि चांगल्या पद्धतीनं साजरी करणार आहोत, जर त्या काळापर्यंतच आम्ही वाट बघणार आहे, त्यावेळेस आम्ही बघणार आहे की आता त्यावेळेस आम्ही सगळ्या गडकोट किल्ल्यांवरती आमच्या समिती आहेत बऱ्यापैकी, आम्हाला ते काही मॅसेज येतील की बाबा इथं अतिक्रमण राहिलेलं आहे किंवा नाही राहिलेलं आहे. जर आम्हाला असं कुठं आढळलं 19 फेब्रुवारीनंतर की ह्या ठिकाणी अतिक्रमण राहिलेलं आहे म्हणून, तर समजून चालायचं सरकारनं की आमची स्थायी समिती तिथं जाईल आणि ते अतिक्रमण काढून देईल तुम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.